बातमी राजकीय. विधानभवनातला लक्षवेधी क्षण पाहायला मिळतोय. जय महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यामध्ये हा क्षण चित्रित झालाय. आधी गळाभेट आणि नंतर आशीर्वाद घेतलेला आहे. अमोल मिटकरी यांनी जयंत पाटील यांची गळाभेट घेतली आहे आणि मिटकरींनी जयंत पाटील यांचे पाय देखील धरलेले आहेत, पाया पडत आशीर्वाद घेतलेले आहेत. अमोल मिटकरी आणि जयंत पाटील यांची भेट झाली. दोघांनीही गळाभेट घेतलेली आहे आणि त्यानंतर अमोल मिटकरी हे जयंत पाटील यांच्या पाया पडलेले आहेत आणि आशीर्वाद घेतला आहे. आज पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी विधानभवन रेड कार्पेटवर जय महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यामध्ये ही दृश्य कैद झालेली आहे, ज्याच्यामध्ये अमोल मिटकरी आणि जयंत पाटील हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण फक्त जय महाराष्ट्रावरती पाहतोय. अमोल मिटकरी आणि जयंत पाटील या दोघांची गळाभेट आणि त्यानंतर अमोल मिटकरी यांनी जयंत पाटील यांचं पाया पडून आशीर्वाद घेतलेला आहे. अमोल मिटकरी यांनी जयंत पाटील यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतल्याचे ही क्षण जय महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे.